Omkar Govinda pathak Kumbharwada.
अरे लवकर कर, लवकर ये, लवकर शिकून चालू कर, चालू कर.
पहिला थर, दुसरा थर, तिसरा थर. थरांचा थरथराट मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. 8 थरांची सलामी या ठिकाणी आपण बघतोय Omkar Govinda pathak Kumbharwada यांच्याकडून. दक्षिण मुंबईमधील एक नावाजलेलं गोविंदा पथक 8 थरांची सलामी देण्यासाठी. या अगोदर जरीमरी गोविंदा पथकाने 8 थर लावलेले आहेत आणि हे मानाचे 8 थर लावण्याचा प्रयत्न, एक प्रामाणिक प्रयत्न करतोय Omkar Govinda pathak Kumbharwada. 5 थर लागलेले आहेत, वरचे 3 एक्के यायचे अजून बाकी आहेत.
खतरनाक रे.
थोडस कंट्रोल करायचंय, सगळ्यांच्या हात वरती असू द्या.
एक नंबर.
चला, 6वा, 7वा आणि पाठीमागून 8वा थर वर येतोय. 3 एक्के आणि 8 थरांची सलामी. Omkar Govinda pathak. टाळ्या वाजवू नका, थांबा, थांबायचंय. जबरदस्त, जबरदस्त. वा!
सुंदर असे.
ओंकार.